नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट अशी फ्रेंच वॉलची rassabhaji recipe येथे पाहणार आहोत. अगदी साधी सोपी आणि रोजच्या पद्धतीने ही फ्रेंच वॉलची recipe अतिशय सुंदर अशी होते. तर सर्वप्रथम पावशेरच्या प्रमाणात फ्रेंच वॉल घेऊन बारीक अशी कट करून घ्यायची आहे. आवडत असेल तर यामध्ये एक टोमॅटो आपल्याला मध्यम आकाराचं बारीक असं कट करून घालायचं आहे. येथे आपण टोमॅटो अगदी बारीक असं कट करून घेतलेला आहे. आता फ्रेंच वॉलमध्ये पाणी घालून आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यानंतर पाणी आपल्याला बाहेर काढून घ्यायचं. एवढी तयारी झाल्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं. तेल छान तापल्यानंतर यामध्ये 1 चमच्याच्या प्रमाणात मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर 1 चमच्याच्या प्रमाणात जिरे घालून घ्यायचे. जिरे छान फुलल्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर यामध्ये घालून घ्यायचे. सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचा आणि टोमॅटो झटपट असा मऊ होण्यासाठी चवीनुसार सर्व मीठ येथे एकत्रच घालून घ्यायचं. टोमॅटो झटपट मऊ होण्याकरता मीठ घातलं की तो पटकन असा मऊ होतो आणि फोडणी मस्तपैकी तयार होते. तर येथे आपला सर्व टोमॅटो छान असा परतून झालेला आहे. मंद गॅसवर आपल्याला सर्व फोडणी छान अशी तयार करून घ्यायची. आता यामध्ये 1 चमच्याच्या प्रमाणात कांदा लसूण मसाला मी घालून घेतला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा लसूण किंवा मिरची पावडर, इतर गरम मसाले टाकले तरी काही हरकत नाही, फक्त आपल्या आवडीनुसार तिखट आपल्याला घालायचं आहे. तर येथे सर्व फोडणी आपली छान अशी तयार झाली. आता धुवून घेतलेली फ्रेंच वॉल आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान अशी फोडणीमध्ये आपल्याला सर्व एकत्र परतून घ्यायचे आहे. या पद्धतीने कोणतीही भाजी तेलामध्ये छान अशी परतून घेतल्यानंतर सकाळच्या घाई गडबडीत जर तुम्ही करत असाल तर ती झटपट अशी मऊ होते आणि शिजायला सुद्धा याची मदत होते. तर हे पहा, छान अशी सर्व आपली परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सर्वप्रथम एक वाफ आपल्याला झाकण ठेवून काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर या झाकणीमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं, छान असं गरम करून घ्यायचं आणि गरम पाणी आपल्याला फ्रेंच वॉलमध्ये घालायचं आहे, त्यामुळे याची तर्री छान अशी येते. तर हे पहा, गरम केलेलं झाकणीतलं पाणी आपण फ्रेंच वॉलमध्ये घालून घेतलं आणि सर्व छान असं मिक्स करून घेतलं. आता येथे आपल्याला गॅस मोठा करून एक छान अशी उकळी काढून घ्यायची.
पुन्हा एकदा छान असं मिक्स करायचं. आता आपली भाजी मिळून येण्यासाठी यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट अर्ध्या वाटीच्या प्रमाणात घालून घ्यायचा आहे. तर येथे आपल्याकडे शेंगदाण्याचा कूट आहे तोच आपण यामध्ये घालून घेतला. सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅस येथे आपण मंद ठेवलेला आहे. आता मंद गॅसवर ही भाजी आपल्याला 7 ते 10 मिनिट छान अशी शिजवून घ्यायची आहे. पुन्हा यावर झाकण ठेवायचं. झाकणीमध्ये पुन्हा पाणी घालायचं. जशी गरज पडेल तसं थोडंसं पाणी आपल्याला भाजीमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने छान अशी आपली वाल येथे शिजून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की रस्साही अगदी सरभरीत असा झालेला आहे आणि सर्व भाजी येथे एकत्र मिळून आलेली आहे. तर अजून 2 ते 3 मिनिट आपल्याला ही सर्व भाजी छान अशी शिजून द्यायची आहे. येथे आपला रस्सा छान असा आटल्या गेलेला आहे आणि भाजी अजून जास्त छान अशी शिजलेला आहे. एकदा वाल कसा शिजला हे चेक करून पहा आणि त्यानंतरच आपल्याला येथे गॅस बंद करायचा आहे. तर आपला वाल छान असा शिजला गेल्यानंतर येथे आपण गॅस बंद केला. आता अगदी गरमागरम भाजी आपली येथे तयार झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये फ्रेंच वालची या पद्धतीने केलेली rassabhaji सगळ्यांची अतिशय आवडती अशी होते. तर नक्की करून पहा. ही recipe तुम्हाला भाकरी चपाती बरोबर किंवा खिचडी बरोबर सुद्धा सर्व करता येईल. तर नक्की करून पहा. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.